नमस्कार मित्रांनो, कदम रिअल्टीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करत आहोत. आज आम्ही घेऊन आलो आहोत एक सुंदर आणि लाभदायक अशी संधी. कुडाळ तालुक्यातील निसर्गरम्य परिसरात असलेले शेतीयोग्य जमीन विक्रीसाठी. ही जमीन कुडाळ घावनळे मेन रोडपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. कुडाळ कुडाळ तालुक्यामध्ये भोयाचे केरवडे या गावामध्ये ही जमीन उपलब्ध आहे. संपूर्ण जमीन लागवडीसाठी अत्यंत सुपीक असून पाण्याची आणि रस्त्याची उत्तम सुविधा येथे उपलब्ध आहे. एकूण क्षेत्रफळ या जमिनीचे जे आहे ते एक एकरचं आहे आणि किंमत फक्त आहे ती बारा लाख रुपये. शेती, बागायती, फार्म हाऊस किंवा घर किंवा गुंतवणुकीसाठीही जमीन अगदी योग्य आहे. शांत हिरवागार निसर्ग, स्वच्छ हवा आणि गावठी वातावरण, चारही बाजूनी हिरवागार निसर्ग सौंदर्य. आपल्या स्वप्नातील शेतजमिनीसाठी याहून उत्तम ठिकाण मिळणं कठीणच आहे. पूर्णपणे स्वतंत्र सातबारा आहे. या जमिनीचा नकाशा आहे एकाच्याच नावावर. असा हा आजचा आपला शेतजमिनीचा प्लॉट आहे. अधिक माहितीसाठी आणि जागा पाहणीसाठी त्वरित संपर्क करा कदम रिअल्टीमध्ये. हा जो नंबर खाली दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. ही संधी गमावू नका. आजचा तुमच्या भविष्यातील हिरव्या गुंतवणुकीची ही पहिली पायरी आहे. धन्यवाद.